वळूयात पुढच्या बातम्यांकडे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज 65वा महापरिनिर्वाण दिन. या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी देशभरातून अनुयायी चैत्यभूमीवर एकत्र जमलेत. dadar ला येणाऱ्या अनुयायांसाठी विशेष सुविधा सरकारकडून उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मागच्या वर्षीप्रमाणेच याही वर्षी कोरोनाचं सावट आहे, यामुळे गर्दी न करता अनुयायांनी चैत्यभूमीवर महामानवाला अभिवादन करावं असं आवाहन राज्य सरकार आणि mumbai महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. दरम्यान महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चैत्यभूमीवर अभिवादन केलं. यानंतर त्यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
या ठिकाणी.
घटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन. मी महाराष्ट्राच्या वतीनं, महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीनं, 13 कोटी जनतेच्या वतीनं त्यांना विनम्र अभिवादन करतो. त्यांनी सांगितलेला विचार आज देखील समता, एकता, बंधुता, सर्वधर्म समभाव ह्या विचारांनीच देश पुढे जाऊ शकतो हे अनेकदा आपल्या सगळ्यांच्या पाहण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे तोच विचारांनी आपण सगळ्यांनीच ह्या देशाला पुढं न्यायचं आहे. वेगवेगळी संकटं येत असतात, परंतु त्या संकटावर मात करून आपण त्याच्यातनं मार्ग काढायचा असतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात अनुयायी मुंबईत दाखल होत आहेत. त्याचप्रमाणे अभिवादनासाठी रांग लागले ती थेट सिद्धिविनायक मंदिरापर्यंत. मात्र mumbai पोलिसांच्याकडून कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून विशेष खबरदारी घेण्यात येते. या संदर्भात मुंबईतली कायदा सुव्यवस्था आणि काय व्यवस्था केली या संदर्भात आमचे प्रतिनिधी तुषार रुपनवार यांनी वरिष्ठ पोलीस अधिकारी नांगरे पाटील यांच्याशी बातचीत केली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी देशभरातून आपल्याला हजारोच्या संख्येने अनुयायी मुंबईमध्ये दाखल होत आहेत. या पार्श्वभूमीवरती कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्नचिन्ह निर्माण होऊ नये म्हणून आपल्याला mumbai पोलिसांनी कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय. शेकडोच्या संख्येने पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि स्वतः मुंबईचे कायदा सुव्यवस्था प्रमुख विश्वास नांगरे पाटील आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. सर, काय सांगाल, कशा प्रकारचा नेमका पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे?
हे पहा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 65व्या परिनिर्वाण दिनानिमित्त मोठ्या संख्येनं अनुयायी महाराष्ट्रातून आणि देशातून या ठिकाणी येत आहेत, परंतु त्याचबरोबर कोरोनाच्या अनुषंगानं सुद्धा काही निर्बंध आहेत, त्या अनुषंगानं आवाहन करण्यात आलेलं आहे. परंतु इथं कुठल्याही अनुयायांना कुठलाही त्रास होणार नाही ही भूमिका प्रशासनाची आहे, सहकार्याची आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकं चैत्यभूमीचं दर्शन घेत आहेत आणि आता लाईन आपल्याला सिद्धिविनायक मंदिरापर्यंत दिसते आहे. तर अतिशय चांगल्या पद्धतीनं मनोभावे लोकांना इथं दर्शनाची सुविधा केली जाते.
सर, साधारणतः या परिसरामध्ये आपल्याला बॅरिकेड्स संपूर्ण परिसरामध्ये टाकण्यात आलेले आहेत. रस्ते वाहतूक या भागातली संपूर्ण बंद आहे का, किंबहुना कधीपर्यंत सुरू होऊ शकेल?
ट्रॅफिकचं नियमन, गर्दीचं नियमन आणि अँटी सबॉटेज चेक्स याचा खूप चांगला बंदोबस्त लावलेला आहे, पण त्याचबरोबर लोकांची गैरसोय कुठली होणार नाही याची दक्षता घेतलेली आहे.
लोकांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची दक्षता घेण्यात आलेली आहे. mumbai पोलिसांचे कायदा सुव्यवस्था प्रमुख विश्वास नांगरे पाटील आपल्यासोबत बोलण्यासाठी होते. अनुयायांना कोणताही त्रास होऊ नये याची संपूर्ण खबरदारी आम्ही mumbai पोलीस म्हणून घेताना पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेशसह मी तुषार रुपनवर, news 18 lokmat, Dadar.